हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा व्लॉग मध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर मस्त असा चहाचा टाइम झालता आणि लॉनमध्ये बसलो होतो आणि बऱ्याच म्हणजे अशा कमेंट्स येत होत्या अगोदर की तुमच्या घरामध्ये म्हणजे सख्या बहिणी सख्या जावा असल्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, तुमचे भांडणं होतात का? तर मग
तर हा खरं तर व्हिडिओ आहे ना आम्हाला आमचे हे आल्याच्या नंतर बनवायचा होता, कारण की दाजी म्हणले होते आम्ही दोघं सोबत बसून व्हिडिओ बनवू आणि मग शेअर करू. पण आता मम्मी ना पप्पा पण आलेले होते आणि मग सहज विषय निघाला, तर म्हणलं चला घेऊन टाकू हा व्हिडिओ आणि तुमच्यासोबत शेअर करू. तर आज दाजी सांगणार आहेत आमचे की काय फायदा आहे नेमका, कारण की सगळ्यात घरामध्ये मोठे ते आहेत.
खरं खरं
आणि हा
नाही, फायदे फायदे तोटे दोन्ही पण.
खरं खरं
दोन्ही पण सांगा.
फक्त फायदे, फक्त आता सासू सासऱ्याले फायदेच सांगावं लागेल, तोटे सांगून तर जमणार नाही.
आपण खरं सांगायचा. नाही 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 नाही, तोटे पण सांगा आणि फायदे दोन्ही खरं सांगा.
पण तरी बी माझ्या पद्धतीने सांगतो मी. बरं ठीक आहे.
आणि हे पण आलती की तू अक्का तुमच्या कोण आहेत, तर ह्या आहेत आमच्या अक्का आणि आम्ही आमच्या सासूबाई आहेत, आम्ही त्यांना अक्का म्हणत असतो.
मी
का बरं?
तर
कारण हे पण त्यांना अक्काच म्हणतेत आणि मग ते आम्हाला पण सवय लागली अक्काच म्हणायची.
हो,
निवन आमचा ध्रुव पण अक्काच म्हणतो. तर काल बऱ्याचशा कमेंट चालते, आज पण अक्का तुमच्या कोण येतं, अक्का तुमच्या कोण येतं. तर ते सासूबाई येतं, तुला जायचंय का का बसायचंय?
काल एक सिक्युरिटीचा व्हिडिओ पण बनवला होता आम्ही, त्याच्यावर पण कमेंट आला होता की तुम्ही जास्त सिक्युरिटीचा दाखवू नका हे वगैरे. हे बघा, प्रत्येक आपण कुठं गेलो ना CCTVच्या खाल्लेलं असतं, you are under CCTV surveillance. पण इथं पण आम्ही असे काही हाईट कॅमेरे ठेवलेत, ते आम्ही दाखवायचा फक्त एक तुम्ही विचारलं म्हणून तो व्हिडिओ दाखवला का आता कुठे कॅमेरा आहे कुठं आहे काय. पण जे एवढं सायरन वाजतात आणि एवढे ते आमचे हाईट कॅमेरे जे आहेत ते आहेतच, ते तर आम्ही कुठे कधी शो नाही करणार, नाही करू शकत. पण तुम्हीच प्रश्न बार बार विचारले त्यामुळं आम्हाला थोडंसं दाखवणं मजबूर झालं, म्हणून आम्ही थोडेसे एक दोन कॅमेरे तुम्हाला दाखवले का असे असे सिक्युरिटीमध्ये आहेत. पण जे हाईट कॅमेरे असतात ते कधी कोणाला दाखवायचे नसतात आणि ते दाखवायचे का नसतात, कारण की ते हाईट कॅमेरे म्हणून ठेवतात का किती पण कोणी कॅमेरे तोडले किंवा काही कॅमेऱ्यावर कोणी मास्क लावून आलं, कोणी काय लावून आलं, सगळे कॅमेरे तुटल्यावर कोणी कधी मास्क काढतं नाही तर कोणी डायरेक्टली ओपन होतं, ते हाईट कॅमेरे त्यांना कॅप्चर करू शकतात. इव्हन आपल्या घराच्या काही मौल्यवान वस्तू कुठं असतील तर त्याच्यामध्ये पण आपण एक हाईट कॅमेरा ठेवायला पाहिजे, जेणेकरून की कोणी ते मौल्यवान वस्तू घ्यायला लागलं किंवा काही झालं. आपण पिक्चरमध्ये पण पाहतो, फिल्म फक्त पाहूनच नाही, काही त्याचं जर कॉपी पण केली तर थोडासा फरक निजी लाईफवर पडतो.
मग तुमच्या कमेंट्स होत्या बऱ्याच ताई म्हणायच्या की ताई तुमचं घर जंगलामध्ये आहे, तुम्ही काय सिक्युरिटी केली, म्हणून तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला की सिक्युरिटी आहे आमची अशी अशी.
आणि तेही जे कॅमेरे म्हणजे असं दिसताय ते डायरेक्ट इनडायरेक्ट डायरेक्ट समोरच, तेच कॅमेरे आम्ही तुम्हाला दाखवलेले आहे. जसं की दाजींनी सांगितले की हिडन कॅमेरे तुम्हाला आम्ही दाखवलेले नाहीत, की ते गुपित आहेत.
तर मग आता सांगता का सख्या बहिणी सख्या जावा घरात असल्याचे फायदे?
आता हे मी हे 2-3-4 दिवसापासून मला म्हणत होते की भरपूर कॉमेंट्स आहेत अशा का सख्या बहिणी सख्या जावा असल्याचे काहीतरी फायदे किंवा काहीतरी हे तोटे तर नाही म्हणणार, पण काहीतरी फायदे सांगा म्हणले. तर त्यांना मी म्हटलं फायदे तोटे दोन्ही पण सांगतो. पण त्याच्यात आज राजू माझा भाऊ सुट्टीवर आल्यावर आम्ही सांगणार होतो दोघं मिळून, पण आता मामा मामी आज आलते तर म्हणलं चला त्यांच्या समोरच थोड्या शेअर करूया गोष्टी. तर प्रथम तर मी मामाचे मामीचे आभार मानतो की त्यांनी दोन्ही सख्या मुली म्हणजे सख्याच मुली असतात, पण मुली म्हणजे सख्या भावांना दिल्या, मुली सख्याच असतात, ते एक अलग विषय. तर सख्या भावांना दिल्या आणि अक्काचा आभार मानतो की अक्कानी पण त्यांचा मुलीसारखाच त्यांना ठेवलं. त्यामुळं आमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे म्हणजे वादविवाद असे होत नाही. आणि थोडंफार काही किरकिर झालं तर तिथं आम्ही टाळायची कोशिश करतो का कोणामुळं झालं, काय झालं, आणि त्याला काहीतरी ऑप्शन काढून आम्ही तिथंच सॉल्युशन करतो. म्हणजे कुणी कुणाविषयी मनात धरून चालत नाही का परवा त्यांनी भांडं आपटलं होतं का तेरवा त्यांनी भाजीच केली नव्हती, तू नाही केली तर मी करते, मी नाही केली तर ती करते. हा ही अलग गोष्ट आहे. भाजी जर खरट झाली तर एकमेकीवर लोटतात. ही म्हणते का स्वातीने मीठ टाकलं असेल आणि स्वाती म्हणते भारतीने टाकलं असेल. मग आता आणि मग मी नेमकं विचारायचं कोणाला?
असं नाही, असं नाही, हे नाही खरं.
मी जर स्वातीला विचारलं जबरदस्ती, स्वातीला मी तर ती माझ्या लग्नामध्ये एकदम लहान होती, त्यामुळे मी तिला कधी स्वाती कधी स्वाती बाळा असं पण म्हणतो. एक खूप खूप लहान होती ती.
हा, कारण की ते माझे पहिले एक नंबर जन्म देणारे वडील म्हणजे हे आणि त्यांच्या नंतर दुसरे म्हणजे हे, म्हणजे माझ्या वडिलांसारखेच आहेत ते एकदम.
हा, म्हणजे त्यांना मी बाळा असं म्हणतो, त्याच्यामुळे तिला मी म्हणलं बाळा मीठ कमून जास्त टाकलं, तर ती मला म्हणते दाजी तुम्ही यावेळेस जे आणलं होतं ना ते मीठ जास्त खारट होतं. तर मी म्हणलं होऊ शकतं, आता लेडीज म्हणते उद्या भाकर भेटते का नाही मग नाही का परत पाहा. तर किंवा मीठ कमी झालं तर बाळा किंवा स्वाती हे मीठ का बरं कमी झालं? नाही दाजी या मिठामध्ये खारटपणाच नाही. म्हणजे त्या दोन्ही गोष्टी कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागतात. ऍक्च्युअली मीठ हिने जरी टाकलेलं असतं तिच्यावर लोटते, तिने टाकलेलं असतं हिच्यावर लोटते, म्हणजे आम्हाला कन्फ्युज करून टाकतात का म्हणायचं कोणाला काय, मग तिथंच तो विषय संपतो. आता दुसरी गोष्ट बोलायची जर झाली, आता जेवणामध्ये कॉमन थिंग असते, कधी खाण्यामध्ये खडा येतो किंवा कधी केस पण येऊ शकतो. एक्सेप्ट येतात, सगळ्यांना अनुभव आहे. हॉटेलमध्ये काय 5 स्टारमध्ये पण येतो. आजकाल त्यांनी केसाला बांधायची पद्धत सुरू केली, त्यामुळे नसेल येत मला. ते आपण जर म्हटलं हा केस जेवणामध्ये आला किंवा खडा जेवणामध्ये आला तर ही म्हणते माझा केस नाहीये, ती म्हणते माझा पण केस नाहीये, स्वाती म्हणते मी तर केसांना वाटिका शॅम्पू लावते आणि तो केस तसा नाहीये. आता शॅम्पू कसा आम्ही पाहिजे त्या केसामध्ये, काही वाटिका शॅम्पूचा केस आहे का नाही? मग त्या शेवटी जातं मग अक्कावर. अक्का म्हणते माझा नाही माहिती, केस वेगळे पिकलेले आहेत, माझ्या केसाचे काही संबंध नाही. तर शेवटी त्यांनी लास्टला फिरून फिरून त्या मांजरावर नेतात. ते माग आमच्या घरामध्ये एक मांजर होतं वाईट, ते तर गेलंच त्या केसामुळे पळून. पण हे दोन मांजरांची वेळ आहे आता. आता तरी हे दोन मांजरामुळे कुठंतरी अशा गोष्टी काहीतरी चालतात.
नाही, आता पांढरे आहे रे मांजर, त्याच्यामुळं ते लगेच.
हा, असे म्हणजे होतात. आणि फायदे मुलांना असे होतात का दोन्ही बहिणी जर एकाच घरात आहेत, त्यामुळं आपली एक मराठीमध्ये कहावत आहे पहा, माय मरो पण मावशी जगो. म्हणजे ती कहावत म्हणू नये, कारण मावशीचं म्हणजे आपल्या बहिणीच्या मुलावर तेवढंच प्रेम असतं जेवढं आईचं असतं. त्यामुळं मुलांना, स्वतःच्या मुलांना दोन आईचं प्रेम आणि आमच्या मुलांना दोन आईचं प्रेम भेटल्यासारखं झालं. म्हणजे ती एक गोष्ट मुलांसाठी खूपच छान झाली का एक जरी कुठं गेलेली असली तर दुसरी जीव लावणार की नाही किंवा काही देणार की नाही. प्रत्येक घरामध्ये हे कॉपरेशन पाहिजेच, भले सख्या बहिणी सख्या जावा असो नसो, पण असं मध्ये कधी कन्फ्युजन राहत नाही मनामध्ये किंवा मनामध्ये टेन्शन राहत नाही का घरी स्वाती एकटी आहे, तिन्ही मुलं आहेत, ती त्यांना जेवण व्यवस्थित टाईमवर सगळं बघन का नाही असं ते आम्हाला माहिती, ते सगळं करणारच. त्यामुळं ते एक ॲडव्हान्टेज आम्हाला वाटतं. ते एक चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे कुठं आम्ही बाहेर ड्युटीवर पण होतो, दोन्ही असल्या दोन्ही करायच्या. एक डिसएडव्हान्टेज, यांच्या घरामध्ये काही कार्यक्रम असला मामांक मामींकडं तर आता दोन्ही एकाच घरातल्या असल्यामुळं दोघींना पण जायचंय, बोलावणार दोघींना पण ना. आता जर दुसऱ्या अलग अलग घरातल्या असल्या तर एकीच्या घरी कधी कार्यक्रम असेल, एकीच्या घरी कधी अपोजिट असेल. भले कार्यक्रमाला मला जायचं असतं, पण लेडीजचं कसं 3 दिवस अगोदर जायचं असतं. मग आता यांना 3 दिवस दोघींना बी अगोदर पाठवायचं. मग जेवणाचं कसं, मग तुम्ही पाहिलं असेल मी त्या रेसिपी शिकून घेतल्यात, म्हणजे आपला हा जगन्नाथ बनवून घ्यायचं नाही काय पण.
काय आगडम बगडम. आणि तुम्ही कधी घरी खाता हो?
<laughs>
नाही खात तुम्ही. हे शिकून जरी घेतले ना, हे कधी घरी बनवत नाहीत. खोटं बोलताय तुम्ही. तुम्ही हॉटेल
बाहेर जरी गेलो तर मी जास्त बाहेरचं खायला एवढं पसंत
नाही बनवतेत कधी कधी,
एखाद्या वेळेस
नाही बनवतो
म्हणजे अक्काला मदत करतात. आम्ही जर गेलो ना कुठं, आम्ही तर शक्यतो म्हणजे कमी प्रमाणात जातो, आणि जरी गेलोच तर मग ती दोघ जण मिळून करतात.
नाही. अक्काला मदत करावंच लागते, कारण की आपला ॲटो लायटर गेट आहे ना, त्याच्यामुळे ते अक्काला फिरवायला ते कोणतरी कळत नाही, त्यामुळे मदत करून मी थोडंसं हेल्प करून आम्ही बनवतो.
हा हा.
म्हणजे अक्काला आता वय झाल्यामुळं पण एवढं थोडंसं तिला मेडिसिन पण चालू असतात कधी थोडंसं तब्येतीच्या मानाने, तर मग त्याच्यामुळे त्याला एवढं झालं एवढं करता येत नाही, मग त्यामुळे मी निश्चितच हेल्प करतो. पण मग तो एक डिसाईड होतो का दोन्ही एक साथ जातात एक साथ येतात परत, एक एक नाही. कारण की आई वडिलांनी बोलवलं तर दोघींना बोलवतील ना, तर नाही दोघींना नाही बोलवलं तर ही म्हणते लय सख्खी लेक आहे का आणि मी काय दाखवी, असं म्हणजे चालतं एक कॉमन प्रॅक्टिस, त्यामुळं तो एक फायदा.
आणि राहिला राहिला यांचा प्रश्न, हे जर कधी असले सुट्टी तर ते म्हणत असते भाऊ तूच मला बनवून घाल, म्हणजे मग यांचं चलतं असं चाटलोट एकदम.
हा म्हणजे ते
मग पण यांनाच बळीचा बकरा बनवते, त्यांनाच बनवायला लावते हे, आणि बाकीचे सगळे खातात. मग
एखाद्या वेळेस बनवता, पण
हा
बनवतेत ना.
एखाद्या वेळेस बनवते आगडम.
नाही नाही बनवतो ना, एखाद्या वेळेस बनवलं म्हणजे खूप झालं.
आणि ते पण आगडम बगडम बनवून देतात आणि ते छान पण होतं.
अरे पण एखाद्या वेळेस आम्ही चिकन बनवतो, तुम्ही एखाद्या वेळेस ड्युटी थोडी जाता आमच्यावरती, ते इम्पॉर्टंट झालं ना, आहे का नाही?
हा हा, तेवढं आहे.
मग अशी गोष्ट आहे ना.
ते बोलून देणार आहेत का आपल्याला?
नाही नाही बोलायचं नाही तू. आणि बाकी घरामध्ये समजा दोन्ही बहिणी नसतील, आता सगळ्यांना दोन्ही बहिणी भेटतील असं नाही की असं दोघं भाऊ असतात असं नाही, पण एक घराची कॉमन थिंग मी सांगतो. ते कधी जर समजा कसं असतं सासूला, म्हणजे घरामध्ये एक सासू असतेच, सासूला कसं असतं दोन सुना जर असतील, एकीचं जर दुखायला लागलं तर एक दिवस दुखतं, दुसऱ्यावर जास्त लोड पडतो दुसऱ्या सुनावर, तर दुसरी सुना तिचं खरोखर दुखत असून पण ती म्हणते ती लागली अंग काढून घ्यायला, किंवा तिला तर कायमच दुखतं, ती तर कधीच नीट नसते, किंवा आता सकाळी नीट होती, रात्री मी नीट पाहिली होती, रात्री खायच्या टायमाला तर नव्हतं दुखत तिचं. म्हणजे अशा कॉमन गोष्ट सासूपाशी बोलतात, डायरेक्ट तोंडावर नाही बोलत एकमेकीच्या, पण सासूपाशी बोलतात. तर सासू तेच आहे ना रिपिटेशन, सासू मग ते रिपिटेशन त्या दुसऱ्या सुनापाशी करणारच, बाई तू तुझं दुखती पहिले असे करत होते, तुम्ही तुमचं एकमेकीचं व्यवस्थित राहा. तर मग त्याच्यामुळे घरामध्ये थोडा क्लच निर्माण होतो. पण आता समजा या सख्या आहेत, जरी हिचं दुखलं तर तीच पाहणार आहे आणि तिचं दुखलं तर ही पाहणार आहे, म्हणजे शेवटी आम्हाला अर्ध टेन्शन कमी होतं ना, का हिचं दुखलं ती पाहणार आहे. आणि कधी यांच्या दोघींचं एकमेकीचं दुखायला लागलं तर ही स्वतः जाऊन मेडिसिन घेऊन येते किंवा तिला दवाखान्यात नेते. आता आम्ही दोघं पण बाहेर होतो, मग बाहेर असल्यावर घरामध्ये कोणी जर नसलं म्हणजे काम करणारा माणूस, तर त्या गोष्टी जास्त टेन्शन असतं का घर कसं हँडल करायचं. तर मग ह्या दोघी पण त्या भरपूर सपोर्ट करून हँडल करायच्या एकमेकींना पण, मुलांना पण, अक्काला पण सांभाळलं, अक्का बी मध्ये आजारी होत्या, तिचे मेडिसिन देणं, बाबांना पण. त्यांनी म्हणल्याप्रमाणे अजून त्यांच्या काहीतरी कॉमेंट चालत्या का आम्ही पण सख्या बहिणी, म्हणजे ज्या सबस्क्रायबर आहेत त्या आम्ही पण सख्या बहिणी सख्या जावा आहेत, पण आमचं जमत नाही, बनत नाही, कुठंतरी काहीतरी प्रॉब्लेम येतो. मेन म्हणजे तुमचे हजबंड पण थोडेसे कॉम्प्रोमाइज करणारे पाहिजे आणि तुम्ही ते जमून घ्यायलाच पाहिजे. कारण की तुम्ही जर सख्या बहिणी असून पण नाही जमत तर तुम्ही दुसऱ्या घरी गेल्या असत्या आणि अलग अलग जर असत्या तर मग तुमचं कसं झालं असतं. आणि संसार शेवटी जर नाही जमलं हे म्हणून नाही जमत, कितीपर्यंत जमावता येईल त्याच्यावर डिपेंड असतं. आणि तुम्ही नाही जमलं किंवा नाही बनत ही प्रत्येक गोष्ट तुम्ही प्रत्येक दिवशी टेन्शनमध्ये नाही राहू शकत ना. आता सख्या बहिणी सख्या जावा आहेत, तुम्ही वायली निघण्याचं किंवा कुठं जाण्याचा प्रयत्न बी करू शकत नाही. प्रयत्न केला तर शेवटी तुमच्या आईवडिलांना बोलवतात, तुमच्या आईवडील काय म्हणते, अरे तुम्ही सख्या बहिणी असून पण असं करताय, तर मग बाकीच्या त्याचा काय इफेक्ट पडेल. पण सख्या
तेच ना, म्हणजे दुर्दैव एवढं आहे की आई बापाला त्या गोष्टीचं टेन्शन होतं, म्हणजे त्यांना वाईट वाटतं की आपण एवढा विचार करून एका घरामध्ये दोन्ही मुली देतो आणि नंतर त्या दोन्ही बहिणींचं जमत नाही, सेपरेट होण्याचा म्हणजे ते निर्णय घेतात, तर तिथे कुठेतरी आई बापाच्या मनाला खातात मनाला की हे कुठेतरी चुकीचं होतंय नाही का.
हा मग ज्या बी ताईंनी ताई तुम्ही सख्या बहिणी सख्या जावा असताल ना, त्यांनी तुम्हाला जर नसेल जमत ना दोघींना एकमेकाची काही होतात, पण ते भरपूर निगेटिव्ह पॉईंट असतात एकमेकीमध्ये का हे लय आवडतं ते आवडतं, तर निश्चित तुम्ही तुमच्या आईवडिलांशी एकदा चर्चा करून दोघींचं काय कुठं चुकतं की कुणी कशामध्ये कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे त्यांचे.
हा, आणि त्याच्याच अगोदर मला असं वाटतं की आई बापापर्यंत चर्चा आई बापापर्यंत जाऊस तर आणि त्यांच्याशी चर्चा करूस तर आपसामध्ये दोघींनीच चर्चा करा की नेमकं चुकतंय कुठं, आणि जे पण गोष्ट आपल्या मनाला खटकती ती एकमेकीला लगेच सांगून टाकली की तिथल्या तिथं सॉल्व्ह होतो.
हे बघ, दोन लेडी पण वाटतं का माझं बरोबर आहे आणि दुसरीला वाटतं माझं बरोबर आहे, त्यामुळं त्यांच्या आईवडिलांनी कुठंतरी येऊन जर ते सॉल्युशन केलं का तुझं हे चुकतंय तुझं हे चुकतंय, ते लहानपणापासून त्यांना सांभाळलेलं असतं, त्यांच्या चुका कोणामध्ये काय प्रॉब्लेम त्यांना सगळ्यांना माहिती असतं.
हा हा
म्हणून ताई तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुमच्या आईवडिलांना विचारून किंवा तुमच्या हजबंडशी डिस्कस करून तुम्ही चांगलंच राहण्याचा प्रयत्न करा. आमचं जमत नाही ही वर्डिंग बोलायला खूप चांगली वाटते पण आयुष्याला खूप त्रास देते, म्हणून तुम्ही माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे, तुम्ही एक दिवस जरी टाइम दिला सगळ्यांना घरच्यांना बोलून जर डिस्कस करून दोघी एकदम पहिल्या जशा बहिणीसारख्या घरी राहायच्या ना तिकडं म्हणजे आपल्या माहेराला, तशा जर सासरी राहिल्या तर चांगलंच वाटेल. तुमची सासू पण थोडीशी अजून तुम्हाला मोटिवेट करेन का बाबा नाही माझ्या सुना एकदम बहिणीसारख्या वागू राहिल्यात परत, त्यामुळे तुमच्या घराची अजून प्रगती होऊ शकते आणि तुम्हाला अजून काहीतरी पण
आमच्या अक्काला नाही टेन्शन नाही अक्का.
हा,
हा
बघा ना कशी बिगर टेन्शनची बसली.
<laughs> पण दाजी मला असं वाटतं की हे सख्या बहिणींच्या बाबतीतच नाही व्हावा, बाकीच्या पण ज्या दोघी म्हणजे जावा जावा आहे की ज्या वेगळ्या आई बापाच्या पोटी जन्म घेतलेल्या आणि दुसऱ्या घरातून एका घरामध्ये राहिलेल्या, तर त्यांनी सुद्धा हे म्हणजे सिच्युएशन हँडल करूनच एका घरात एकीचं बळ म्हणतात ना ते खूप मोठं आहे. कारण आजकालचं सगळे सेपरेट सेपरेट राहण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे काय होतंय तर जी जॉईंट फॅमिली तुटून राहिली तर ती एकत्र जॉईंट फॅमिली राहिल्याचा फायदे खूप आहेत नाही का. पहिले जसे लोक एकत्र राहायचे तसं आता कोणी राहत नाही.
म्हणजे मुलांना सोडून आपण कुठं जाऊ शकतो किंवा घरात छोटी जाव असली, सासू असले, सासरे असले तर तिथे लहान मुलांना बघतात प्रॉपर, आपलं इतकं टेन्शन राहत नाही.
आणि
बाहेर जॉब करायचं म्हटलं तरी बऱ्याच लेडीजला घरी कोणी नसल्यानंतर प्रॉब्लेम येतो, तर घरामध्ये असं जॉईंट फॅमिली असल्यानंतर खूप चांगलं वाटतं, म्हणजे एक वेगळीच रौनक असते घरामध्ये. तर आता तुम्ही म्हणता तुमच्या घरामध्ये सगळ्यात चांगलं आहे म्हणून ताई तुम्ही असं बोलताय.
दुसरी गोष्ट एक कॉमन प्रॅक्टिसमध्ये आजकाल नाही का एक म्हणतात सर्व की जी बी मुलगी लग्न होऊन घरी येईल तिला आपल्या सासूने लेकीसारखं समजायला पाहिजे, ते एक ठीक आहे, that's okay, म्हणजे ते गोष्टीबद्दल मी ॲग्री. पण एक दुसरी गोष्ट जी मोठी असते घरामध्ये, मोठी बहू जिला म्हणतात किंवा मोठी सून जे म्हणतात त्या सून आहे ना, मोठी सून जे असते, ते जर आपल्या धाकल्या दिराचं लग्न असेल ना तर आपल्या घरामध्ये आपली जाऊ नाही आपली बहीण येणार आहे असं तिने जर समजलं ना तर आपली बहीण येणार आहे, नाही तर पहिलंच काहीतरी लपून ठेवणं किंवा पहिलंच काहीतरी नाही ती येणार आहे आता असं तर म्हणजे एक बहीण येणार आहे आज जर समजलं ना आणि बहिणीमध्ये जसं शेअरिंग करतात तसं जर काही गोष्टी काही वस्तू शेअरिंग केल्या ना तर खूप चांगलं राहील.
सुन सुन
दोन्हीसाठी एक्झाम्पल एक राहतं.
तुम्हाला एवढं बारीक निरीक माहिती का? मला नव्हतं वाटलं तुम्हाला एवढं बारीक निरीक लेडीजच्या मनातलं माहिती म्हणून.
आता एवढ्या समाज पुऱ्या इंडियामध्ये फिरलोय, मला सगळं माहिती आहे ना कोणाच्या काय कुठं काय चालतं. लय घरामधले झगडे वरच्या क्वार्टरमधून बर्तन पडताना पाहिलेले आहेत, सॉल्युशन केलेले आहेत असे. एकदा तर माझ्या डोक्यात पडता पडता वाचलोय मीच.
काय वाचलं?
तेव्हा त्यांना काय कुकर नाही का ते चहा बनवायचं ते असतं ते, ते वरून त्यांनी काय केलं काय माहिती, टाकलं होतं.
भांड
म्हणजे नवरा बायकोचे भांडण का?
भांडणं चालले होते त्यांचे. हा का म्हणून का त्यांच्या भांडणं, हा भांडणं पण म्हणून चालले होते का त्याचा जो धाकला भाऊ होता त्याला लग्नामध्ये हुंडा नव्हता भेटला म्हणून.
अच्छा,
ते माझ्या डोळ्यासमोरचं एक्झाम्पल होतं, त्यावरून मला ती थीम आठवली का असं तिने समजायला पाहिजे.
म्हणून ते कुकर फेकून मारला होता काय?
आणि असं काहीतरी चाललं होतं हातात.
आपटा आपटी चालली असेल भांडे आपटा आपटी फेकाफेकी.
हा हा, तर मग हे एक हे होती थिंग. मग अशा भरपूर काही गोष्टी आहेत, भरपूर फायदे आहेत ज्या की सख्या बहिणी सख्या जाऊ. मग मला सांगणं आहे कोणाचं, जरा तुम्ही सख्या भाऊ असताल आणि यदा कदाचित म्हणजे लग बाय चान्स सख्या बहिणी भेटल्या तर चान्स सोडू नका. हुंड्यामध्ये आता सध्या तर नाहीच आहे, मुली भेटणंच मुश्किल झाले. तर कशी असो कलर दोनच असतात, करून घ्या, काही नाही तसं एवढा अकेलं आहे. घरामध्ये बी चांगलं राहणं, चांगलं राहायचा प्रयत्न करा. तर मी म्हणजे बाय the आता माणसाचा एक स्वभाव असतो का काहीतरी एखादं चुकली, आपण टेन्शनमध्ये कामावून आलो, कुठून पण आलो, काहीतरी चुकलं, काही बोलायचं असलं की असं मी भारतीला जोरात आवाज दिला की भारती असं असं, तर बघायचा दृष्टिकोन दोघींचा पण बदलतो. मग आता एक माणूस दोन डोळ्याला सामोरं जाणं ठीक आहे, पण चार डोळे म्हणल्यावर असं वाटतं का नाही मग आपलंच काहीतरी चुकलं, जाऊ द्या, गप्प बसा, मॅनेज करा. अशा गोष्टी होतात होतं ना. म्हणजे त्यांना वाटतं आम्ही दोघी, म्हणजे त्यांचं बी एक असतं दिवसभर त्यांनी काय केलंय, सकाळच्या कामापासून मुलांना शाळेत पाठवल्यापासून तर सगळं घरकाम भांडे हे सगळं म्हणजे भरपूर काही गोष्टी असतात त्यांनी केलेल्या असतात, त्यांना त्यांचं टेन्शन असतं. आणि माणसाला वाटतं मीच लय टेन्शनमध्ये, मी बाहेरून एवढे कामं करून आलोय म्हणजे मलाच लय टेन्शन आहे. आपल्याला वाटतं मी लय टेन्शनमध्ये, आपण आपलं जे बी फ्रस्ट्रेशन असतं त्यांच्यावर काढण्याचा प्रयत्न करतो. त्यांना पण ऑलरेडी झालेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं, कारण की घरामधले जे कामं असतात ना, एक दिवस तुम्ही घरी राहून पहा, निश्चितच तुम्हाला कळेल. सकाळच्या जर तुम्ही मुलांच्या कपड्यापासून, त्यांच्या आंघोळीपासून, स्वयंपाकापासून, घरचं सगळं सफाई करण्यापासून आणि ह्या ज्या एक्स्ट्रा काहीतरी करतात ह्या चॅनलचं, याच्यापर्यंत जर तुम्हाला मेहनत करावी लागली तर निश्चितच तुम्हाला थकल्यासारखं वाटेल आणि तुम्हाला फ्रस्ट्रेशन येईल. या गोष्टीची मला जाणीव आहे, त्यामुळे मी आल्यानंतर बी तोच मूड ठेवतो आणि जाताना पण तोच मूड ठेवतो का नाही बाबा कष्ट आपण करतो तो कष्ट घरातली बाई पण करत असतेच. आपल्याला जेवण बनवणं हे बनवणं याच्यामध्ये कष्ट नाहीत का? तुम्ही एक दिवस करून पहा, ते कांदा वगैरे कापताना त्रास होतो, फक्त पाहून नाही प्रॅक्टिस होतो होतो नाही होतो ते एक
डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यातून पाणी
नाही,
ते
येतं.
सवय झाली आता काय.
ते एक प्रॅक्टिकल गोष्ट आहे, म्हणजे प्रॅक्टिकल आहे आपल्याला माणसाला एक दिवस जर तुम्ही, तरी पण मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही प्रॅक्टिसमध्ये काढून पाहा. एक दिवस मी घरचं काम करणार तिला म्हणायचं, एक दिवस तू तू थांब म्हणायचं, मी घरचं पूर्ण काम करतो, बघतो तू थकते का नाही, का मी एवढं थकून येतो तेवढं. पहा तुम्ही निश्चितच तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त थकवा येईल. आपण तो ऑफिसमध्ये कोणाला कोणाला बोसिंग असते, कुणाला इंडिपेंडंट व्यापार असतो, कुणाला कशाची काही चर्चा काही करायचं असतं. आपल्याला तो जो थकवा येतो तो आपल्याला असं वाटतं घरी गेल्यावर रिलीज होईल, पण नवरा आल्यानंतर आपला रिलीज होईल. म्हणजे आपण जर फ्रस्ट्रेशन त्यांच्यावर काढलं, त्यांना ऑलरेडी असं वाटतं की ते आल्यानंतर थोडं जरा अशी खुशीमध्ये आपला सगळ्यांचं एक म्हणजे थकवा तिला बी आहे आपल्याला बी आहे, तो दूर होईल. आणि आपण जर आपलं घेऊन चाललो आणि तिने जर तिचं घेऊन चालले का मी लय थकले, हे जर म्हणला मी लय करते, हे जर म्हणला मी लय करतो, हे जर म्हणले मीच लय करते, तर मग तिथं कुठेतरी वादावाद होते. पण दोघांनी जर एकमेकाला म्हणले ना नाही तू लय करते, आणि जर म्हणले का नाही तुम्ही लय थकले असताना, तिथं जाऊन कुठंतरी मायनस, तिथं झिरो होतो. आणि ती एक स्टेप म्हणजे स्लोप आहे. तिथं मग तुमच्या लाईफमधल्या भरपूर काही गोष्टी सुरळीत चालायची शक्यता नाही होत्यातच, कन्फर्म. हे मी अनुभवलेल्या माझ्या गोष्टी आहेत. ते लग्नामध्ये काय म्हणत होते बाय तुला?
अगं कसं आहे गं तुमच्या तुझ्या सुना लई हुशारन, लई का लई का आम्ही बघत होतो आणि मग आम्ही जरा असं दोस्त करा हातामध्ये आमच्या, आम्ही लई बघतो आणि लई माहिती सुना आहे त्या.
हा, मग तुम्हाला म्हणत होते ना त्या दिवशी तुला टेन्शन नाही भांडणाचं बिंडणाचं, असं तुम्हाला म्हणत होत्या ना.
हा हा, टेन्शन नाही तर दोघी भांडत नाही काय ठिकाणी बनत आहे ना दोघीच बहिणी बहिणीचं. पण तुमच्या कशा राहतात नाही माझ्या चांगले राहतात.
तुम्हाला जीव लावतात का सगळे?
हा, जीव लावते, जीव नाही लावलं मग त्या जगणी.
भरपूर. तुम्हाला जीव लावलं म्हणजे बस, आम्हाला तेच पाहिजे, बाकीचं काय करायचं.
हा, लायते जीव लायतेत मग. मला किती दुखलं, फार मारायला लागली होती, पण मला त्यांनी जगावलं ना.
हा.
नाही आता मामाला माहिती आहे, 15 वर्ष 16 वर्ष झाले, तुम्हाला काही तक्रार आली कधी?
नाही नाही, काहीच
नाही आम्हाला.
का तुम्हाला काही भांडणं आलेत कधीच?
नाही तक्रार.
काही ना काही जाऊन म्हणल्यात, काही रुसून आल्यात का आले मी चला काहीतरी करा.
उलट तुम्ही तर म्हणता कधीतरी तू माहेराला जाणार, रुसून कवाय ना जात जाणार, तू कधीच जात नाही तुम्ही. अरे तू माहेराला कशी नाही जात, कधी जर उशिरा वगैरे आले ना, म्हणजे कधी जर उशिरा
नाही मला वाटतं म्हणजे असं
हा, म्हणजे त्यांना कसं वाटतं की बघ म्हणजे कधीतरी यांचं पण मन मोकळं व्हावं, थोडं माइंड फ्रेश व्हावा असं.
नाही नाही म्हणजे ते चेष्टाने म्हणत असते ना, कधी जर लेट वगैरे आले, मी बडबड केली तर ते म्हणते तुला रुसून जायचं कसं कधी माहित नाही, आतापर्यंत एवढे 17 वर्ष लग्नाला झाले, तू रुसून का जात नाही माहेराला?
नाही म्हणजे कसं प्रत्येक घरामध्ये ना असं लेडीजचं नाही का मी माझ्या माहेरालाच जाईन किंवा मी काय म्हणतो का नाही चालले मी माहेराला, तसं आम्ही पहिलंच म्हणतो का जा तू माहेराला, मग ते शब्द परत रिपीट नाही होत का मी चालले माहेराला म्हणून, मग ते कुठेतरी स्टॉप होतं ना.
आणि आम्हाला जा म्हणल्यावर आम्ही म्हणतो असं तुम्हीच जा, आम्हाला नाही जायचं कुठं.
आम्ही तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, आम्ही राजहंसची जोडी आणली होती. ते आपण पहिल्यापासून एक पुस्तकामध्ये पाहिलेलं आहे कुठंतरी याच्या बुकमध्ये का राजहंस दूध आणि पाणी वेगळं करतं, म्हणजे राजहंसच असतो ना तो, राजहंस.
हा राजहंस, हा अशी म्हण आहे म्हणतात पण.
तर उद्या आहे ना, उद्या मी ते काचेच्या पोटमध्ये टाकून एक ट्राय करून पाहतो त्यांना, ते दूध आणि पाणी खरंच अलग करतात का.
हा
का ते
ते पाणी त्याच्यासाठी आपल्याला दुधात थोडं पाणी टाकावं लागेल.
हा मग तेच ना, त्यामध्ये पाणी मिसळून त्यांना द्यावं लागेल.
हा
मग बघू ते अलग करतायत का नाही करतात, खरोखर ते खरं आहे का.
हा.
आता राजहंस आणले तर त्यांच्याकडून तो एक एक्सपेरिमेंट करून घेऊ का खरंच ते बाजूला करतात का नाही करत.
हा, आम्हाला 4-5 कमेंट आल्या काही ताई आणि दादांच्या की ताई तेवढं आम्हाला लाईव्ह दाखवा ना तुम्ही प्लीज, का करतात का वेगळं, तर ते आम्हालाच नाही माहिती करतात की नाही. तर आपण आहे ना उद्याचा व्हिडिओ घेऊ तसा की करतात का नाही, आपल्याला सुद्धा पाहायला भेटेल ना आपल्याला पण, हो की नाही?
हो हा तेच तर.
आणि त्याच्यामध्ये यांनी सांगितलं होतं की भरपूर जणींचा किंवा त्यांच्या भरपूर ताईंच्या कॉमेंट्स असतात की आम्हाला कधीतरी जंगल विला पाहायची इच्छा आहे, तर आम्ही तो कधीतरी प्लॅन करणारच आहे इन फ्युचर, एक महिन्यानंतर काही सगळे जेवढे सबस्क्रायबर जवळ आहेत त्यांना बोलवून किंवा काहीतरी आम्ही गेट टुगेदर नक्की ठेवणार आहेत. आता 1-2 दिवसामध्ये यांचे 100K पण होतील, ते झाल्यानंतर तर आम्ही ठेवणार आहेत. ते बटन वगैरे असं यायला टाईम लागतो, काहीतरी आहे ते प्रोसिजर, त्यामध्ये ते आम्ही ठेवणार आहेत. पण ज्यांना ज्यांना ताईंना किंवा बरेचसे मित्र माझे म्हणले की आम्हाला जंगल विला पाहायचं आहे. जंगल विला म्हणजे फार मोठा कन्सेप्ट नाही आहे, पण एक घराला आम्ही थोडंसं सजवून झाडं कशा असावात किंवा एक डेकोरेशन कसं असावा, मंदिर कसं असावा, आपला वावरायचा एरिया कसा असावा, तेवढ्यामध्येच की लई मोठी खूप जंगल विला म्हणजे दुनियाच्या वेगळ्या असं काही नाही. एक कॉमन मॅनचंच घर आहे आणि एक सुंदरसं फक्त त्याला साफसफाई ठेवून एक अर्बोरिकल्चर व्यवस्थित करून थोडंसं झाडांचं प्रेम दाखवले आणि देवावर असलेली थोडीशी भक्ती दाखवली असं. आणि घरच्या
देवावर असलेली भक्ती, परत परत पुन्हा घरात असलेली शांतता आणि पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह थिंक मेन
आणि घरात असलेली शांतता आणि घरच्यांचं
हम्म.
म्हणजे.
हा आणि सगळ्यांचा एकत्रितपणामुळे जंगल विला एक सुंदर दिसायला लागला. आपलं घर ताजमहल का असाना, पण घरामध्ये जर कलश असेल तर ताजमहल बी तो आपल्याला एक नॉर्मलच वाटायला लागेल.
हो, आणि एका घरात एक पत्र्याची जरी खोली असली ना आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असल्या ना, म्हणजे एक प्रकारची समजूतदारपणा, पॉझिटिव्ह थॉट आणि सगळ्यांचं हिळून मिसळून असलं ना तर का ते घर स्वर्ग व्हायला काही टाइम लागत नाही, असं आम्हाला तरी वाटतं असं.
आणि आता आपण कोविडमध्ये पाहिलंय, भरपूर एक्झाम्पल झाले आपल्या समोर का कुणी काही बरोबर घेऊन गेलं नाही. आपण म्हणजे आहे ते तिथं सोडून जावं लागते, कोणी बरोबर नेऊन नाही. म्हणून त्यामुळे प्रयत्न करा की जे आपले ब्लड रिलेशन, आपले एकत्र फॅमिली, ते संयुक्त कुटुंब होण्यापेक्षा एकत्र राहणं खूप जरुरीचं आहे. त्यामुळे भरपूर काही सॉल्युशन ऑटोमॅटिकच, म्हणजे प्रॉब्लेम ऑटोमॅटिकच सॉल्युशन मिळतात बऱ्याचशा प्रॉब्लेमला. मग त्या गोष्टीचा थोडा विचार करून करा. एक माझं म्हणजे वैयक्तिक मत आहे, तर तुम्ही तो प्रयत्न करून पहा. म्हणजे जेणेकरून घरातल्या लेडीजमुळे प्रॉब्लेम होतो असे लोक म्हणतात की घरामध्ये 2 लेडीज आल्या का घर फुटायचं कारण सुरू होतं, पण असं नाही आहे. माणसामध्ये पण थोडा त्यांना समजवायचा आणि त्यांच्याविषयी त्या भावाविषयी ह्या भावानं सांगणं किंवा ह्या लेडीजनं त्या लेडीजविषयी सांगणं आणि चांगलं सांगणं, पॉझिटिव्ह सांगणं हे खूप जरुरीचं आहे. त्यामुळे जरी पण निगेटिव्ह कुठं मत प्राप्त झालं तरी पण ते पॉझिटिव्ह होऊ शकतं आणि घर एक सुंदर म्हणजे स्वर्गासारखं तुमचं घर वाटू शकतं. त्यामुळे प्रयत्न करा एकत्र राहण्याचा, सगळे चांगले राहण्याचा. आणि सख्या बहिणी सख्या जावा जर भेटल्या, सख्या भाऊ असले तर सोडू नका, बिंदास करा. हुंड्याचा विचार नका करू, हुंडा द्या घ्या, काही पण करा, हुंडा बंदच झालाय सध्या.
नाही तर नका.
मी नाही सोडलं म्हणून म्हणता का?
हा म्हणजे घ्या त्या गोष्टी आहे का नाही, आणि करून घ्या त्या गोष्टी, त्यामुळे
हा.
त्यांना.
तुमचा फायदा होईल जसा माझा झालाय असं मला वाटतंय, म्हणून तुमचा बी होईल. होईल म्हणजे 99% होईल, 1% कुठंतरी सोडून देतो.
म्हणजे आता सगळ्याच बहिणींचं पटतं असं नाही.
नाही नाही, होणार होणार.
आता बऱ्याचशा अशा आपल्यालाच कमेंट येतात की आम्ही सख्या बहिणी असून आमचं पटत नाही.
सगळ्यांनी समजूतदारपणा घेऊन जर केलं तर होऊ शकतो ना.
समजून घेतलं आणि जिथल्या तिथं सोडून दिलं. ह्या कानाने समजा ऐकलं, काही झालं तर लगेच सोडलं पाहिजे. तेच मनात धरून बसलं तर मग नाही ते होत, भांडणं होतेतच मग.
चला आता मला आता आपल्या मंदिरापाशी एक गावरान गाई आणायची आहे, ते एक जणांनी
हा
हो ते हा गावरान गाईविषयी खूप सारे कमेंट्स येतात की ताई तुमचं एवढं छान जंगल विला आहे, मंदिर आहे, म्हणजे रोजच्या 4-5 कमेंट्स असतात.
सांगितलंय.
रोज येत, रोज एक दिवस खरा
तुम्ही चेक करू शकता. कुणी म्हणतं खिलारी घ्या, कुणी म्हणतं पांढरी घ्या, कुणी म्हणतं काळी. आणि काल काय नाव सांगितलं होतं काय?
काय लक्षात नाही.
काल एका दादांनी वेगळंच नाव सांगितलं होतं रात्री, मी तुम्हाला सांगितलं होतं ना अण्णा.
हम्म, काहीतरी वेगळं
नाही ते काय विसरले.
तर ते नाव आम्ही म्हणजे पहिल्यांदा ऐकलंय. तर आम्ही पाहू कुठली घ्यायची. आम्ही शोधतोय ऍक्च्युली छोटस गाईचं पिल्लू शोधतोय. छोटंच आणलं म्हणजे कसं त्याला लहानपणापासून मोठं केलं ना तर एक अटॅचमेंट राहते.
वळण लागतं त्याला.
हा, तर मोठ्या गाय आम्हाला भरपूर जण म्हणतात की तुम्हाला आनंद देतो, म्हणजे तुम्हाला दान देतो, तुम्ही घेऊन जा, पण आम्हाला एक छोटंच पिल्लू पाहिजे. तर
तर आम्ही ते विचार करतोय की पावसाळा जसा सुरू झाला ना मग घेऊयात म्हणलं, कारण आता उन्हाळ्याचं कसं थोडस चारा पाण्याचं थोडं मुश्किल आहे.
खायचं
तसं तर दाजी आणणारच, त्याच्यात काही विषय नाही. तिची आणल्याच्या नंतर म्हणजे एका घरातल्या व्यक्तीची एवढी ताट नाही होत तेवढा तिचा होणार आहे, त्याच्यात काही डाऊटच नाही. पण तरी सुद्धा म्हणलं एक थोडं हिरवगार गवत वगैरे झालं का मग घेऊयात.
हा 1-2 महिने. हा, तर आज खूप मन मोकळेपणाने तुमच्याशी गप्पा मारल्यात.
एक.
ह्यांना पण टाइम होता, तसं तरी खूप बिझी पर्सन येतं, कधीतरी तावडीत सापडतात. तर त्या दिवशी एक सापडले तेव्हा सिक्युरिटीचं म्हटलं थोडंफार सांगा, बऱ्याच ताईदादांच्या कमेंट्स येत आहेत.
हम्म,
आणि आज सासू सासरे आलेत म्हणून थोडेसे घरी थांबलेत, नाही तर ते घरी हाती लागत नाहीत. तर मग म्हटलं चला की थोडेफार फायदे सांगा तुम्ही. तर त्यांनी ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज दोन्ही पण सांगितले. तर रिअल पर्सन आहे, म्हणजे खरं आणि खोटं सगळं सांगितलं.
हम्म.
तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आमची 100Kचं सेलिब्रेशन सुद्धा येईल. आम्ही तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. तर चॅनलला असंच कनेक्ट राहा. तोपर्यंत सगळ्यांना.
Bye bye.